मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकांमध्ये मिळवलेल्या विजयाचा फायदा लोकसभा निवडणुकीतही उचलण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे. भोपाळच्या जागेवर गेल्या अनेक वर्षापासून भाजपाचं निर्विवाद वर्चस्व आहे. त्यामुळे जर करीना कपूरला उमेदवारी दिली तर तिला तरुणांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळू शकतो आणि भाजपाच्या बालेकिल्ल्याला हादरा देऊ शकतो. करीना कपूर महिला असल्यामुळं महिलांकडूनही तिला पाठिंबा मिळेल, असं काँग्रेसचे मध्य प्रदेशमधील नेते गुड्डू चौहान आणि अनीस खान यांचं म्हणणं आहे. देशातील सर्वात मोठ्या बँक घोटाळ्यातील आरोपी असलेला हिरे व्यापारी मेहुल चोक्सी यानं भारतीय नागरिकत्व सोडलं आहे. चोक्सीनं एंटिगा उच्चायुक्तालयात आपला भारतीय पासपोर्ट जमा केला. पंजाब नॅशनल बँकेत 14,000 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा त्याच्यावर आरोप आहे. विरोधक त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी आटापिटा करत आहेत, असं म्हणत पंतप्रधान मोदींनी विरोधकांच्या एकजुटीची खिल्ली उडवली होती. त्याला राहुल यांनी उत्तर दिलं असून देशाच्या जनतेची मोदी सरकारपासून 100 दिवसात सुटका होईल, अशा शब्दांमध्ये राहुल यांनी मोदींना प्रत्युत्तर दिलं. मोदी सरकारच्या चुकीच्या धोरणावर Shivsena सह कोणी बोललं तर ते लोकविरोधी, देशविरोधी होते. हे लोकशाहीसाठी चांगले नाही. जनता मूर्ख नाही, त्यांना सर्व काही समजते. त्यामुळे मोदींना हटवायचे की ठेवायचे याचा निर्णय जनताच घेईल, असं Shivsena ने म्हटलं आहे. क्रिकेटपटू हार्दिक पंड्या प्रकरणी लवकर चौकशी पूर्ण करावी, अशी मागणी IPLमधील मुंबई इंडियन्स संघाच्या फ्रँचायझीनं केली आहे. IPLचा नवीन हंगाम सुरू होण्यापूर्वी हार्दिक पंड्या प्रकरणावर निर्णय झाला पाहिजे, असं फ्रँचायझीचं म्हणणं आहे. रविवारी प्रिसिजन संगीत महोत्सवाचा समारोप झाला. प्रसिद्ध कलाकार तौफिक कुरेशी व शिखरनाथ कुरेशी या पितापुत्रांनी वाजवलेल्या जेंबेच्या तालाची मैफिल आणि प्रसिद्ध युवा सतारवादक नीलाद्री कुमार यांच्या सतारवादनानं सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात उपस्थित असलेले रसिक श्रोते स्वरतालांच्या या मैफिलीत न्हावून निघाले.
RNA Events, Solapur Consumer Products Distributors Association आणि Yes News Marathi आयोजित राज्यस्तरीय महिला महोत्सव भव्य प्रदर्शन व विक्री दिनांक 26, 27, 28 व 29 जानेवारी 2019 रोजी. स्थळ संगमेश्वर कॉलेज मैदान, सोलापूर. वेळ सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. या महोत्सवात निबंध स्पर्धा, रांगोळी रेखाटन स्पर्धा, ब्रायडल मेकअप स्पर्धा, पाककला स्पर्धा, फ्लॉवर डेकोरेशन स्पर्धा, होम मिनिस्टर स्पर्धा, उखाणा स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, एकल व युगुल नृत्य स्पर्धा, गीत गायन स्पर्धा, नऊवारी पैठणी फॅशन शो या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. स्टॉल्स बुकिंग व पूर्व नोंदणीसाठी संपर्क राही होमकर 9922416307, विनोद अग्रवाल 9822099066. RNA events, 5 Rote complex, दक्षिण सदर बाजार, Lashkar, Solapur. KantilalBhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत.
सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, सोलापूर.
सोलापुरातील साखरपेठेत असलेल्या हिंगुलांबिका देवीस शाकंभरी पौर्णिमेनिमित्त विविध प्रकारच्या 2000 किलो फुलांनी आकर्षक पद्धतीनं सजविण्यात आलं आहे. रविवारच्या सुट्टीमुळे होम मैदानावर गड्डा यात्रेची तोबा गर्दी झाली होती. उंच उंच पाळणे, विविध प्रकारचे झोके, टोरा टोरा, मौत का कुवा यासह विविध मनोरंजनाचे स्टॉल होम मैदानावर लागल्यामुळे अनेक जण गड्डा यात्रेची मजा लुटू लागले आहेत.